21 एप्रिल म्हणजेच येत्या रविवारी जगातले दुसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती एलन मस्क भारतात येणार आहेत. 52 वर्ष वय असणाऱ्या एलन मस्क यांना मागच्याच वर्षी जगातले सर्वात श्रीमंत होण्याचा बहुमान मिळाला होता. मात्र त्यानंतर टेस्लाच्या शेअरमध्ये उच्चांकापासून जवळपास 70% पडझड झाली आणि ते दुसऱ्या नंबरवर फेकले गेले. टेस्लाच्या शेअरमध्ये एवढी पडझड झाली आहे, पण तरी एलन मस्क अजूनही जगातले दुसरे श्रीमंत व्यक्ती आहेतच. त्यांच्याकडे आता $195 बिलियन म्हणजे जवळपास 16 लाख कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. अनेक देशांचा जेवढा GDP नाही आहे त्यापेक्षा जास्त मस्क यांच्याकडे संपत्ती आहे. आता हे एवढे श्रीमंत व्यक्ती एलन मस्क भारतात येऊन आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत. काही दिवसांपूर्वीच टेस्लाच्या टीमने भारतात कुठे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट चालू करायचा यासाठी रिसर्च चालू केलाच आहे. मोदी सरकारने PLI स्कीमची सुरुवात केल्यामुळे अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या भारतात त्यांचे प्लांट चालू करतात. त्याचबरोबर टेस्लासाठी भारत ही खूप मोठी आणि महत्त्वाची बाजारपेठ आहे. त्यामुळे भारतात मॅन्युफॅक्चरिंग प्लांट चालू केला तर टेस्लाची विक्री वाढेल आणि कंपनीला निश्चित त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर टेस्लाच्या एंट्रीमुळे भारतातल्या अनेक कंपन्यांना मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळतील, त्यांना खूप मोठा फायदा होईल. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी एलन मस्क यांच्या रूपाने आपल्यासाठी एक गुंतवणुकीची सुवर्ण संधी झाली आहे. टेस्लाच्या एंट्रीचा भारतीय शेअर मार्केटमध्ये कोणत्या शेअर्सला फायदा होईल हे आता सविस्तर जाणून घेऊया. या शेअर्सचे फंडामेंटल आणि टेक्निकल दोन्ही गोष्टी बघूया. टेस्लाची जर वार्षिक विक्री आपण बघितली तर साधारण त्यांचं एक 7 ते 8 लाख कोटींचा दरवर्षी ते व्यवसाय करतात. जस्ट एक कंपॅरिझनसाठी बघायचं असेल तर आपली मारुती भारतात साधारण भारतात जे काही गाड्या विकते आणि एक्सपोर्ट करते तर साधारण 1.25 लाख कोटीचा आपला मारुतीचा व्यवसाय, म्हणजे नंबर 1 आपली भारतातली ऑटोमोबाईल कंपनी. आणि टेस्लाचा साधारण 8 ते 9 लाख कोटींचा व्यवसाय, म्हणजे एवढ्या मोठ्या मारुतीच्या कमीत कमी 7 ते 8 पट टेस्ला कंपनी आहे. तर ते टेस्लाचं काय की स्केल खूप मोठी आहे आणि नुसतीच मोठी स्केल नाही तर ते त्याच्यावर हायपर ग्रोथ करतात. तर असं हे असल्यामुळं या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावंच लागणार आहे. तर कोणत्या अशा कंपन्या आहेत ज्या ऑलरेडी टेस्लाला पार्ट सप्लाय करतायत किंवा आता ज्या चालू करणार आहेत किंवा भविष्यात करू शकतील, अशा 5-6 कंपन्या आपण आयडेंटिफाय केल्यात. त्यातला पहिला स्टॉक आहे RK forge, Ramakrishna forgings. हा शेअर ट्रेड करतोय 773 रुपयाला. याचा PE ratio 44 आहे, म्हणजे व्हॅल्युएशन महाग आहे. पण आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपण 2022च्या दिवाळी स्पेशलमध्ये साधारण 223 रुपयाला आणि त्यानंतर परत एकदा 200 साधारण 55 रुपयाला असं मल्टिपल वेळेला आपण रामकृष्ण फोर्जिंग्सचा शेअर कव्हर केलाय. तर जे आपले Money9चे प्रेक्षक आहेत, Money9 मराठीचे, तर त्यांच्याकडे ऑलरेडी हे शेअर्स असतील तर आपल्याला ज्यांच्याकडे आहेत त्यांनी काहीच करायची गरज नाही. त्याच्यानंतर आपण हा 220 230ला कव्हर केला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वन साइडेड रॅली आली, जवळपास 3-3.5 पट ऑलरेडी वाढलेला आहे. पण ठीक आहे, आता ज्यांनी घेतलंय त्यांना काही अडचण नाही, त्यांनी फक्त होल्ड करायचं, आता विकायचं नाही काही जरी झालं तरी. कारण ही जी टेस्लाची ऑर्डर ही आता काल परवा मिळालेली आहे, त्याच्यामधून ॲन्युअली त्यांना साधारण 400 कोटीचा रेव्हेन्यू प्रायमा फेशिया म्हणजे इमिजिएटली 400 कोटींच्या रेव्हेन्यूची कमिटमेंट असण्याची शक्यता आहे. आणि कंपनीचा टोटल रेव्हेन्यू आहे 3800, म्हणजे एका ऑर्डरमधून 10% रेव्हेन्यू कंपनीचं वाढणार आहे. अजून तर <clears throat> हे कसं सुरुवातीचे इनिशियल ऑर्डर असतात, एकदा त्यांना काम पटलं, टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री झाल्या, रिलेशन बिल्ड झालं की मग 9 लाख कोटीतलं किती येऊ शकतं तुम्ही विचार करा. 2-4-5 हजार कोटी जरी बिझनेस आला पुढच्या 2-4 वर्षात तरी भरपूर आहे. प्लस ही कंपनी कशी आहे की वंदे भारत वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांचे सप्लाय करायचं काम चालूच आहे, त्याच्यामुळे कंपनी चांगली आहे. प्रॉब्लेम फक्त ओव्हर व्हॅल्युएशन आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी होल्ड करायचं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी बाय ऑन डिप्स आपल्याला करावं लागेल. काही फॉर सम रिझन मार्केट जर खाली आलं. आणि आता पीई बघा, पीई आहे 44, आपलं रेंज आहे 25, 25च्या वर आपण जात नाही. म्हणजे साधारण 60% शेअरचा समजा चुकून खाली आला किंवा अर्निंग्स वाढले आणि शेअर तिथंच राहिला, त्या केसमध्ये आपण एंट्री करू शकतो. जे स्टॉक आपण आयडेंटिफाय केलेत ते लगेच घेतले पाहिजे असं काही नियम नाही आहे. जर आपल्या व्हॅल्युएशनमध्ये नसतील बसत तर मग नाही घ्यायचे, काही हरकत नाही. दुसरा स्टॉक आहे ज्याचं टेस्लाचं अजून काही त्यांना हे नाही आहे, पण या थीमचा या कंपनीला फायदा आहे. आपण आता एक 2-3 दिवसापूर्वी त्याच्यावर रील बनवली आहे, प्लस स्ट्रॅटेजीनुसार तो आयडेंटिफाय झाला आहे. कंपनीचं नाव आहे अमरा राजा बॅटरी. तर याची थीम काय आहे ते थोडं समजून घेऊ आपण. काही दिवसांपूर्वीच म्हणजे मागच्या आठवड्यात एक्साइड इंडस्ट्रीज म्हणजे या बॅटरीमध्ये एक्साइड, अमरा राजा आणि टाटा बॅटरी असे हे मार्केट लीडर आहेत. तर याच्यामध्ये एक्साइडला हुंडाई आणि कियाकडनं ऑर्डर मिळाली. कशासाठी? त्यांच्या जे EV आहेत, इलेक्ट्रिक व्हेकल, त्याच्या बॅटरी बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी आउटसोर्स केलं एक्साइडला. आता हे पहिल्यांदा असं झालंय की मोठ्या ऑटोमोबाईल कंपनीने त्यांचं EV battery मॅन्युफॅक्चरिंगचं काम दिलंय. टाटांचं कसं आहे, त्यांची इन हाऊस आहे, त्यामुळे ते टाटांचं ते इन हाऊस मॅन्युफॅक्चर होऊन जातं. बाकी ज्या कंपन्या आहेत त्यांनी एवढं EV कडेच अजून एवढं लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे अजून मार्केटला हे क्लिअर नव्हतं की EV जे मॅन्युफॅक्चरर आहेत कंपन्या ते बॅटरी इन हाऊस मॅन्युफॅक्चर करणार का आउटसोर्स करणार. तर त्याच्यामध्ये आता हुंडाई आणि कियाने इन प्रिन्सिपल डिसिजन घेतला आउटसोर्स करण्याचा, तर तसा डिसिजन येणाऱ्या काळात आणखी लोक घेतील. कदाचित टेस्लाही हे करेल की बॅटरी आपण मॅन्युफॅक्चर करण्यापेक्षा ती बनवून घेऊ कोणाकडनं. त्या केसमध्ये अमरा राजासारख्या कंपन्यांना फायदा होईल. टेस्लाकडनं मिळेल नाही मिळेल हा विषय सोडून द्या, पण इन जनरल कंपनी चांगली आहे. मेन आपण काय कव्हर केला हा स्टॉक, कारण का हा जो ट्रेंड लाईन रेझिस्टन्स आहे 2015मध्ये हा शेअर 1100 रुपयापासून करेक्शन याचं चालू झालं. 2015 ते 2024 म्हणजे 8.5-9 वर्ष झालेत आणि त्याचा हा ब्रेकआउट आहे. तर कुठेतरी या थीमचं म्हणजे काहीतरी मार्केटला असं माहिती आहे जे आपल्याला माहित नाही, जे न्यूजमध्ये नाहीये, पण काहीतरी असावं किंवा इन जनरल कंपनीसाठी ग्रोथ प्रॉस्पेक्ट्स आहेत, त्यामुळे हा ब्रेकआउट झालाय. तर ब्रेकआउट झालं जसं RK फोर्जमध्ये 230 रुपयाला झाला होता, त्या पोझिशनला आता हा अमर राजाचा आहे. आपण मला वाटतं 950 970ला काहीतरी कव्हर केला, ऑलरेडी 3-4% वाढलाय, पण ठीक आहे, अजूनही घेण्यालायक आहे. पुढचा स्टॉक आहे आपला SKF. तर SKF मध्ये स्टोरी काय, तर आता या पुढच्या ज्या दोन कंपन्या आहेत या म्हणजे MNC कंपन्या आहेत, त्यांचे पॅरेंट कंपन्या ज्या आहेत त्या भारताबाहेरच्या आहेत. For example SKF. आता SKF काय आहे की बेरिंग वगैरे बनवते. तर SKF ही मूळची स्वीडनची कंपनी आहे, स्वीडिश कंपनी आहे. भारतात त्यांच्याकडं बजाज, टाटा, महिंद्रा, TVS, यामासारखे भरपूर ग्राहक आहेत. आता याच्यामध्ये मजा काय आहे की ते SKF India जी आहे ती टेस्लाला अजून काही पार्ट्स वगैरे पुरवत नाही, पण SKFची जी पॅरेंट कंपनी आहे स्वीडिश, ती टेस्ला बरोबर काम करते 2008 पासून. 2008 मध्ये टेस्लाने पहिली कार लॉन्च केली, तेव्हापासून SKFचे पार्ट टेस्लाच्या गाड्यांना बसतात. तर जे बॉल बेरिंग आहेत, सिरेमिक बेरिंग आहेत, जे इलेक्ट्रिक मोटरमध्ये लागतात आणि प्लस टेस्लाच्या गाड्यांसाठी जो गिअर बॉक्स आहे, ते हे सगळे पार्ट्स SKF Swedish company पुरवते. आता जर टेस्लाने जर कारखाना इथं लावला आणि त्यांना बॉल बेरिंग आणि गिअर बॉक्स घ्यायचा आहे, तर ऑब्व्हियसली त्यांची पहिली चॉईस SKFला असेल, कारण का SKF already त्यांचा वेंडर आहे 15-20 वर्षापासून, 15-16 वर्षापासून. प्रॉब्लेम परत तोच आहे, ओव्हर व्हॅल्युएशन. पण SKFचा शेअर ओव्हर व्हॅल्यूड असतो, त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही आहे. कन्सॉलिडेशन ऑगस्ट 22, सप्टेंबर 22 पासून झालेलं आहे. आपण तसं बघितलं तर 21 पासूनच म्हणूया, तर एक दीड एक वर्ष कन्सॉलिडेशन झालंय, पण आता व्हॅल्युएशनचा प्रॉब्लेम आहे. हा व्हॅल्युएशनचा प्रॉब्लेम आता सगळीकडेच येणार आहे. 10 वर्षाची ग्रोथ बघितली तर काही एक्स्ट्राऑर्डिनरी नाही आहे, अशी नॉर्मल आहे. 10-12 वर्षात सेल्स आणि प्रॉफिट डबल होणं म्हणजे मी तर म्हणेल बिलो ॲव्हरेज आहे. पण ब्रँड मोठा आहे, MNC आहे, त्याच्यामुळे जर बघितलं शेअरमध्ये पण फ्लक्च्युएशन तुम्हाला फार दिसणार नाही. जसं 2020चा क्रॅश होता, 2100-2200 पासून हा शेअर 1400 पर्यंत आला, म्हणजे हार्डली 25-30% खाली आला. तर ह्याच्यामध्ये काय करता येईल की मल्टी लेवल बाईंग करता येईल. 4500-600 चालू आहे, तर या लेवलला 4000च्या लेवलला, 3400च्या लेवलला आणि 2800च्या लेवलला, अशा वेगवेगळ्या लेवलला आपल्याला एंट्री करावी लागेल. आणि हे कसं एंट्रीचा जो प्रॉब्लेम आहे हा टेम्पररी आहे, जे 2-3 वर्षच फक्त त्रास होतो. ओव्हर व्हॅल्यूड कंपनी बाय केली तर पहिले 3 वर्ष त्रास होतो, इव्हेंच्युअली अर्निंग्स येतात आणि मग तो शेअर वाढतो नंतर. पण 3 वर्षात काय होऊ शकतं की 2 गोष्टी होऊ शकतात. एक टाइम करेक्शन, म्हणजे प्राइसमध्ये काहीच मुवमेंट येणार नाही, 2-3 वर्ष तो टाइमपास करेल. दुसरं प्राइस करेक्शन पण येऊ शकतं. जर काही एखादा क्वार्टरली रिझल्ट खराब लागला तर धाडकन शेअर 30, 40, 50% 2 दिवसात पडू शकतो. त्यामुळे ओव्हर व्हॅल्यूडमध्ये आपण म्हणून घाबरतो शकतो. आणि मग त्याला मार्ग काय आहे की मल्टी लेवल बाईंग हाच एक त्याला मार्ग आहे. एवढ्या मोठ्या पीला 45 पीला घेणं म्हणजे तसं आपण नॉर्मली घेत नाही, पण आता हे कसं आहे, टीम पण मोठी आहे, त्याच्यामुळे जर SK अमर राजाचा आपला आहेच आहे व्हॅल्युएशनमध्ये, RK forge आपल्याकडे होपफुली तुम्ही जर Money9 Marathi पहिल्यापासून बघत असाल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तो असेल, त्यामुळे ते टेन्शन नाही. 2 शेअर तुमच्याकडे आहेत, मग 2 शेअर आज जर असतील तर मग SKF ला स्किप केलं तरी चालेल. आता पुढचा स्टॉक आहे, कंपनीचं नाव आहे Suprajit engineering. Same problem, PE जास्त आहे. सुप्रजितची स्टोरी अशी आहे की ही एक इंडियन कंपनी आहे. सुरुवातीला TVS ला फक्त हे पार्ट पुरवत होते आणि नंतर मग त्यांनी काय केलंय की बरेच ॲक्विजिशन केलं. तर एक फिनिक्स लॅम्प्स म्हणून एक कंपनी त्यांनी लॅम्प म्हणजे दिवे बनवणारी, हॅलोजन लॅम्प्स बनवणारी कंपनी त्यांनी ॲक्वायर केली आणि ती company Tesla, Land Rover, Mercedes सारख्या या कंपन्यांना ती पुरवते. त्याच्यामुळे इनडायरेक्टली सुप्रजित इंजिनिअरिंग ही टेस्लाची वेंडर आहे असं आपण म्हणू शकतो. आता बिझनेस ग्रोथ जर बघितली तर रेव्हेन्यू 7 पट वाढलाय, नेट प्रॉफिट 40चा 150 झाला, म्हणजे ऑलमोस्ट 4 पट वाढलाय. तर याच्यामध्ये कसं ग्रोथ चांगली आहे, त्यामुळे ह्याला आपण थोडंसं PE ratio जास्त देऊ शकतो. मग माझ्या मते SKF पेक्षा मग सुप्रजित बरा कधी पण. ब्रेकआउट जस्ट त्याच्यामध्ये झालाय. ही लेवल होती 2017ची साधारण 330 आणि हा शेअर चालू आहे आता 422ला, म्हणजे ब्रेकआउट पासून 30% वर आहे. त्यामुळं याच्यामध्ये कसं आहे की 250च्या खाली हा शेअर येणं थोडं अवघड वाटतंय, तरी आपण थोडंसं रिस्क मॅनेजमेंटसाठी 422, 360, 300 अशा 3 लेवलमध्ये मल्टी लेवल बाईंग करू शकतो. 300 पर्यंत जर हा शेअर खाली आला समजा, तर ऑटोमॅटिकली काय होतंय की पी त्याचा 26-27 होऊन जातोय. आणि हे सगळे एकतर TVSचा सप्लायर आहे, TVSचं अदरवाईज पण ग्रोथ होतीच आहे आणि तेच जर टेस्ला वगैरे यांना त्यांच्याकडनं कामं मिळालं तर अजून चांगलं आहे. पुढचं आपलं स्टॉक आहे, कंपनीचं नाव आहे ZF steering.
ZF steering ही जी एक जर्मन कंपनी आहे मूळची, तर हा जो ZF group आहे त्यांनी आणि भारतातल्या एका कंपनीने JV करून भारतात ते हे केलंय. स्टेअरिंग रिलेटेड जे काही त्यांचे पार्ट्स आहेत ते सगळे ते बनवतात. आता ZFची जी पॅरेंट कंपनी आहे जर्मन, ती तिचा आणि टेस्लाचं कोलॅबरेशन आहे. ब्रेक डिस्क आणि वेगवेगळे जे स्पेअर पार्ट्स आहेत ते टेस्लाच्या गाड्यांमध्ये या ZFचे वापरले जातात. आता याच्यामध्ये PE आहे 19, म्हणजे रिझनेबल आहे. पण आता प्रॉब्लेम कसा आहे की ग्रोथ काहीच नाही आहे. जर 10 वर्षात बघितलं तर 350 तर 480 कोटी झालं आहे. नेट प्रॉफिट 46 48 झाला. म्हणजे या कंपनीला ऑर्डर मिळतील किंवा काय होईल, पण ट्रॅक रेकॉर्ड चांगला नाही. त्यामुळे आपण जो फॉर्म्युला फॉलो करतो तर GRPD formula आपण कव्हर केलेला आहे शेअर मार्केट बेसिक्समध्ये. तुम्ही ते 17-18 एपिसोड आहेत ते जर बघितले नसेल तर एकदा बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल, आपण अडकणार नाही शक्यतो. अशा ज्याच्यात ग्रोथ नाही त्याच्यात काय होतं मग शेअर खूप खाली येतो. आता 1500चा खाली आला, 220 पर्यंत खाली आला होता, पण तसा SK किंवा सुप्रजित तेवढे आले नव्हते, तर असा प्रॉब्लेम होता. त्यामुळे ही पण आपल्याला अनफॉर्च्युनेटली स्किप करावी लागेल. आणि पुढची कंपनी आहे लास्ट, संधार टेक्नॉलॉजीज. संधार टेक्नॉलॉजीजचं त्यांचं टेस्लाच्या गाडीसाठी वायपर पुरवतात ते आणि बाकी पण काही पार्ट्स पुरवतील. आता 32 PE आहे, ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे. आता याच्यामध्ये लकीली कसं आहे बघा, कधी कधी काय आपण म्हणतो ना की कुठला एक एखादा इव्हेंट होतो, तो स्टॉक आपण आयडेंटिफाय काय करतो आणि फंडामेंटली पण काहीतरी त्याच्यामध्ये असतं. जसं हमारा राजा बॅटरीमध्ये आहे, सेम सिनेरिओ आपल्याला याच्या संधारमध्ये पण दिसेल. IPO आला होता, IPO मध्ये याचा टॉप झाला 2018 साली 425चा. तिथून जे याच्यामध्ये डाऊनफॉल चालू झाला तो आला 130 पर्यंत. आता जवळपास 6 वर्षानंतर यांनी ब्रेकआउट दिलाय आणि ब्रेकआउट लेवल किती होती 425 आणि हा ट्रेड करतोय आता 526, म्हणजे हार्डली 20-22% वाढलाय. व्हॅल्युएशन पण ठीक आहे. आता याच्यामध्ये ग्रोथ आपल्याला बघावी लागेल. तर ग्रोथ पहिले 2015 ते 2021 फारशी ग्रोथ झाली नाही, पण 2021 पासून जवळपास डबल झाले सेल्स आणि प्रॉफिट साधारण 50-60% वाढलाय. तर ह्या हिशोबाने जर आपण बघितलं तर प्रमोटर होल्डिंग 70%च्या वर आहे. DIIs मध्ये जर आपण बघितलं तर वेगवेगळे म्युच्युअल फंड आपल्याला दिसतील. कोटक स्मॉल कॅप पण आहे याच्यामध्ये लक्ष देण्यासारखं. आकाश भन्साली हे जे आहेत हे होते पण आता नाही आहेत ते. FIIs मध्ये कोण आहे ते कळत नाही. अशा पद्धतीने 6 कंपन्या आपण बघितल्या, पण 6 पैकी RK forge जर असेल तर होल्ड करा, नसेल तर टप्प्याटप्प्याने 4-5 स्टेपमध्ये बाय करा. अमरा राजा बॅटरी फंडामेंटली टेक्निकली ओके आहे. अजून टेस्लाचं काही त्यांना ऑर्डर मिळाली नाही, पण या थीमशी रिलेटेड आहे, त्यामुळं अमरा राजा बॅटरी आपल्या कामाचं आहे. SKF मध्ये व्हॅल्युएशन जास्त आहे, ग्रोथ नाही आहे तेवढी, त्यामुळं स्किप केला तरी चालेल. सुप्रजितमध्ये ग्रोथ आहे, थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे. 3-4 स्टेपमध्ये आपण 420, 360, 300 आणि खाली आला तर 240 वगैरे अशा पद्धतीने आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल. पुढचं ZF steering आपण अवॉइड करूया, कारण काही ट्रॅक रेकॉर्ड त्यांचा चांगला नाही आहे. आणि संदार टेक्नॉलॉजीज चांगला आहे, ब्रेकआउटही झाला आहे, सगळंच आहे त्याच्यामध्ये, व्हॅल्युएशन थोडंसं जास्त आहे, पण याच्यामध्ये पण आपण 500 जे काही करंट प्राईस आहे 526, त्याच्यानंतर 460 आणि 400 अशा 3 लेवलमध्ये जरी 400च्या खाली येणं मुश्किल आहे, काहीतरी खूपच मोठी गडबड झाली तरच खाली येईल. तर अशा 3-4 स्टेपमध्ये हा एक करण्यासारखा आहे. तर असं एक EV portfolio बनवा एक, अदरवाईज पण या कंपन्या चांगल्या आहेत. आणि हे जर टेस्लाचं काम झालं चांगलं, मोठं प्लांट तर येणार आहे 100%. हे जर काम झालं तर मग तो हा आपला EV portfolio आपल्याला पुढच्या 10, 20, 30 वर्षात चांगलं हे देईल. आता हे EVचं जे आहे, जसं IT मध्ये होतं 1990-95 साली हे नवीन नवीन कंपन्या येत होत्या, तेव्हा इन्फोसिस वगैरे अगदी म्हणजे छोट्या छोट्या जशा या संदर टेक्नॉलॉजी, सामरा राजा बॅटरी अशा किरकोळ त्या कंपन्या होत्या इन्फोसिस वगैरे. आता त्या कसल्या जबरदस्त कंपन्या झाल्या. तर तसं हे IT ज्या पॉईंटला होतं 90च्या दशकात, त्या पॉईंटला आता हे सगळे EV stocks आहेत. EV जर मोठी थीम चालली, खूप मोठं काहीतरी झालं तर मग हे शेअर तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जातील. त्यामुळे होल्ड बाय करा चांगल्या लेवलला. थोडं व्हॅल्युएशन जास्त आहे सगळ्याच युनिव्हर्समध्ये, स्मॉल कॅपमध्ये मार्केटच ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळं 3 वर्ष त्रास होऊ शकतो. पण व्यवस्थित आपण मल्टी लेवल बाईंग केलं तर मग आणि मनाची तयारी ठेवली तर मग इव्हेंच्युअली चांगलं रिटर्न मिळेल. कंपन्या चांगल्या आहेत, फक्त आपली स्ट्रॅटेजी, बाईंग स्ट्रॅटेजी आणि पेशन्स आपला किती आहे त्याच्यावर सगळा खेळ आहे.